नमस्कार मंडळी, Priyanka's Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज जो आपण पदार्थ बनवणार आहोत तो लहानपणी आमची आई आम्हाला बनवून द्यायची, आम्ही त्याला पेढा म्हणायचो. तर त्यासाठी मी एक कढई घेतली. कढईमध्ये थोडासा खवा टाकून घेतला आणि तो खवा फोडून घेतला. म्हणजे जे गाठी गाठी त्याच्या होते ना, तर ते त्याला सुट्टं सुट्टं केलेलं आहे. त्याच्यामध्ये एकही गाठ ठेवायची नाही. त्यानंतर आपल्याला जेवढ्या प्रमाणात गोड आवडतं त्या प्रमाणात साखर टाकून घेतली आणि त्यानंतर परत अजून एकदा ते सगळं मिक्स करून घेतलं. हे मिश्रण सारखं हलवत राहायचं, अदरवाईज ते खालून करपून जातं, त्यामुळं सारखं हलवत राहायचं. त्यानंतर मी वेलची वेलची पूड ॲड ॲड केली त्यामध्ये आणि त्यानंतर अजून एकदा मिक्स केलं, कोणतीही गाठ नाही ठेवली. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. आम्ही तर लहानपणी ह्याला पेढा म्हणून खायचो. हे तोपर्यंत आपल्याला आटवायचं आहे जोपर्यंत त्याला एक घट्टपणा येत नाही. असं थोडासा घट्टपणा यायला लागला की गॅस बंद करू शकता. तुम्हाला जेवढं घट्ट आवडत असेल तर घट्ट, पातळ हवं असेल तर पातळ, बट घट्ट राहील तर चांगलं लागतं. आणि गार झाल्यानंतर ते तुम्ही मग खाऊ शकता. तुम्ही बघत आहात की हे जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत मी फायनली हा आपला पेढा तयार झालेला आहे. बघू शकताय, नक्की ट्राय करा. Thank you.